स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये जोरदार आवक सुरू आहे. एकनाथ शिंदेंच्या गळाला मुंबईतील माजी नगरसेवकांचा मोठा आकडा लागलाय. उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी शिंदेंनी चांगलीच कंबर कसली आहे. पाहुयात यावरचा जय महाराष्ट्राचा हा खास रिपोर्ट.
आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता चाहूल लागली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींची. मुंबई महानगरपालिकेसाठी बड्या नेत्यांनी कंबर न कसलेली पाहायला मिळते. त्यात अशातच दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार तर आकड्यांची गणित कशा प्रकारे असणार याकडे देखील महायुतीने चांगलंच लक्ष दिलेलं पाहायला मिळतंय. मात्र मागील अनेक महिन्यांपासून शिंदेच्या शिवसेनेत ज्याप्रमाणे इन्कमिंग सुरू आहे त्याप्रमाणे शिंदेच्या गळाला मोठा आकडा लागलेला देखील पाहायला मिळतोय. मुंबई महानगरपालिकेतले 2012 पासून ते 2022 पर्यंतचे तब्बल 123 माजी नगरसेवक हे शिंदेच्या गळाला लागलेले आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने हा जो आकडा आहे तो मोठा समजला जातोय.
शिवसेनेत बंड झाल्यानंतर 40 आमदार ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या खांद्याला खांदा लावत आजतागायत उभे राहिलेत. महाविकास आघाडीची सत्ता उलथवून लावल्यानंतर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली आहे. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यातील Congress, ठाकरे गटातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. 2024ला झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीचीच सरशी झाली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चाहूल लागली असून सध्या शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंगचा चढता आलेख सुरू झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चाहूल लागल्यावर अनेक पक्षातील बड्या नेत्यांनी कंबर कसली आहे. अशातच गेली 2 दशकं एकमेकांवर टीका करणाऱ्या ठाकरे बंधूंनी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत विजयी सभा देखील घेतल्या. दोन्ही बंधू एकत्र आल्यावर शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंग बंद होईल असं भाकीत ठाकरे गटातील काही नेत्यांनी केलं. मात्र शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंगचा धडाका सुरूच असून मुंबईतील माजी नगरसेवकांचा मोठा आकडा हा शिंदेंच्या गळाला लागलाय. नेमके मुंबईतील किती माजी नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागलेत आणि यामुळे ठाकरेंना शिंदेंकडून कसा शह दिला गेलाय यावर एक नजर टाकूयात. शिंदेंच्या गळाला एकूण 124 माजी नगरसेवक लागलेत. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा आकडा आहे. ठाकरेंच्या सेनेचे एकूण 76 माजी नगरसेवक हे एकनाथ शिंदेंच्या गळाला लागले. 76 ही आकडेवारी 2012 पासून आहे. 2022 पर्यंतच्या नगरसेवकांची संख्या वाढू शकते. Congress च्या 25 माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय.
तर मनसेचे एकूण 7 माजी नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागलेत. राष्ट्रवादीचे 7, सपाचे 3, एमआयएमचे 2 आणि 3 अपक्ष माजी नगरसेवकांनी हाती धनुष्यबाण घेतलाय.
आम्हाला पक्षप्रवेश झाले काय आणि नाही झाले काय, काही प्रॉब्लेम नाही. एक खोगीर भरती आम्हाला माहिती आहे.
एकनाथ शिंदे यांच्या सेनेने मुंबईमध्ये जम बसवण्याच्या दृष्टिकोनातून फार पद्धतशीरपणे पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी 2012चे 62 नगरसेवक आणि 2017चे 65 आणि अलीकडच्या काळात आणखी काही आले, असे सगळे मिळून जवळजवळ 124 का 127 नगरसेवक आज त्यांच्या माजी नगरसेवक ह्या त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्याशिवाय अनेक शिवसेनेचे पदाधिकारी आजही त्यांच्याकडे येत आहेत, उद्याच्याही काळात येतील असा त्यांना विश्वास आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Shivsena उद्धव ठाकरे यांच्यासाठी निश्चितपणे मोठं आव्हान मानलं जातं. ही गळती थांबवणं हे त्यांचं काम आहे, जे त्यांनी पद्धतशीरपणे करणं गरजेचं आहे.
शिंदेंच्या शिवसेनेत झालेली इन्कमिंग पाहता मुंबई महानगरपालिकेत शिंदेंचं पारडं जड असण्याची शक्यता आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मिळून जरी निवडणुकांना सामोरे जात असले तरीही शिंदेंनी त्याची आधीच कसलेल्या पैलवानासारखी तयारी केल्याचं या आकडेवारीतून स्पष्ट होत आहे. त्यामुळे त्या मुंबई महापालिका निवडणुकीत कुणाची सरशी होणार याकडे तमाम मुंबईकरांसह साऱ्या राज्याचं लक्ष लागलंय. Kunal Bohite, Jai Maharashtra news, Thane.
Mumbai महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेकडे होत असलेली इन्कमिंग आणि शिंदेकडे आलेला मोठा माजी नगरसेवकांचा आकडा यावरून आता मुंबई महापालिकेमध्ये सरशी कुणाची असते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.